नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
नवी मुंबईत मागील अनेक दिवसांपासून अवैध वास्तव्य करणाऱ्या बांगलादेशी नागरिकांची धरपकड पोलिसांनी करून त्यांना त्यांच्या मूळ देशात पाठविण्याची जोरदार कारवाई सुरू केली आहे. याच कारवाईचा एक भाग म्हणून या बांगलादेशी नागरिकांना नवी मुंबईतून पुणे येथे पोलीस व्हॅनमधून नेत असताना बुधवारी सकाळी 8:30 वाजता मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरील पनवेलजवळील भातान बोगद्यामध्ये अपघात झाला. या अपघातामध्ये पोलीस कर्मचारी व काही बांगलादेशी नागरिक जखमी झालेत. 27 जखमींना तातडीनं कामोठे येथील महात्मा गांधी मिशन रुग्णालयात सकाळी उपचारासाठी दाखल करण्यात आलं. जखमींची प्रकृती बरी असल्याचं सांगितलं जात आहे. जखमींमध्ये 15 पोलीस व 12 बांगलादेशी नागरिकांचा समावेश आहे. एका पोलिसाची प्रकृती गंभीर आहे. गृह विभागाच्या सूचनेनंतर मुंबई महानगर क्षेत्रातील विविध पोलीस आयुक्तालयात अवैध वास्तव्य करणाऱ्या बांगलादेशी नागरिकांची धरपकड एकाच दिवशी म्हणजे 7 जूनपासून ते पुढील 5 दिवस 12 जूनपर्यंत करण्यात आली आहे. एकाच वेळी कारवाई झाल्यास या बांगलादेशींना पळण्यासाठी वाव मिळू नये असा या मोहिमेमागील उद्देश होता. नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या कारवाईला सर्वाधिक यश मिळालं. अवघ्या 3 दिवसात 122पेक्षा जास्त बांगलादेशी नागरिक नवी मुंबईत अटक करण्यात आले. नवी मुंबईतील 20 पोलीस ठाण्यातील सर्वच अधिक पोलिसांनी या कारवाईमध्ये सक्रिय सहभाग घेतल्यानं मोठ्या संख्येनं बांगलादेशी नागरिक पकडले गेले. नवी मुंबई पोलिसांची ही आजपर्यंतची सर्वात मोठी कारवाई आहे. या कारवाईनंतर या बांगलादेशींना त्यांच्या मूळ गावी पाठविण्याची कायदेशीर प्रक्रिया किचकट असल्यानं ही प्रक्रिया सोपी करण्यासाठी या नागरिकांना न्यायालयासमोर हजर केल्यानंतर त्यांना सुखरूप सीमेवरील सुरक्षा यंत्रणेच्या हाती सोपविण्यासाठी यावेळेस पोलीस आयुक्त भारंबे यांनी पुढाकार घेऊन पुणे येथील विमान प्रवासानं त्यांना सीमेवर पाठविण्याचं नियोजन केलं होतं. पहिल्यांदा विमानातून हस्तांतरण होण्याच्या या प्रक्रियेलाच गालबोट लागलंय. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या अपघातामध्ये मुंबई पोलीस दलातील 3 पोलीस उपनिरीक्षक, 11 पोलीस अंमलदार जखमी आहेत. यातील एका पोलीस कर्मचाऱ्याची प्रकृती गंभीर आहे. नवी मुंबई पोलीस दलातील 4 पोलीस अंमलदार सुद्धा किरकोळ जखमी आहेत. यामध्ये एका महिला पोलीस कर्मचारीच्या तोंडाला व दाताला दुखापत झाली आहे. एका सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकाचे हाताचे हाड तुटलेत. एका पोलीस कर्मचारीचे छातीला दुखापत झाली असून व्हॅन चालकाच्या पायाला दुखापत झाली आहे. या अपघातामध्ये 12 बांगलादेशी नागरिक जखमी आहेत. यामध्ये 9 महिला, 2 पुरुष आणि एका लहान बालकाचा समावेश आहे.